प्रभाग क्रमांक 4मध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांनी ही लाडक्या बहिणीची योजना चालू केली. त्या दिवसापासून आम्ही प्रभाग क्रमांक 4मध्ये मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ नागरिकांना आम्ही मिळवू, म्हणजे ऑनलाईनच्या स्वरूपात फॉर्म भरून घेण्याचं काम दयावान सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेल्या 15 दिवसापासून इथं संस्थेच्या ऑफिसमध्ये चालू आहे.
1000.
याला आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांचं मार्गदर्शन आहे आणि संपूर्ण दयावान मित्र परिवार याला झोकून देऊन नागरिकांना जास्तीत जास्त लाभ कसं मिळेल हे प्रयत्न करत आहेत.
1000 लोक.
त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या आतापर्यंत 1000 लोकांचं फॉर्म आमच्याकडे आलेला आहे. त्याच 550 ते 600 फॉर्म आम्ही ऑनलाईन भरलेले आहेत. आता 400 फॉर्म राहिलेत, ते देखील आम्ही आता ऑनलाईन भरण्याचं काम चालू केलेलं आहे.